नमस्कार मित्रांनो, आताच्या क्षणाची सर्वात मोठी बातमी समोर येत आहे. चला तर जाणून घेऊया काय आहे आजचा स्पेशल रिपोर्ट. सविस्तर बातमी जाणून घेण्यापूर्वी तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनचं बटन प्रेस करायला विसरू नका. लोकसभा निवडणुकीच्या पाचव्या टप्प्यातील मतदान देशभरात पार पडत असून मुंबईतील 6 जागांसह महाराष्ट्रातील 13 जागांवर मतदान होत आहे. तत्पूर्वी महायुतीच्या उमेदवारासाठी गेल्या आठवड्यात छत्रपती शिवाजी पार्क मैदानावर ऐतिहासिक सभा पार पडल्या आहेत. तर या सभेला महायुतीच्या नेत्यासोबतच मनसे अध्यक्ष राज ठाकरेही उपस्थित होते. राज ठाकरे आणि पंतप्रधान नरेंद्र मोदी हे या सभेनिमित्त एकाच मंचावर आले. एवढंच नव्हतं तर राज ठाकरे यांनी पंतप्रधान नरेंद्र मोदींसमोर भाषण केले. त्यामुळे प्रोटोकॉल बाजूला सारून महायुतीने राज ठाकरे यांच्या स्पेशल ट्रीटमेंट दिली अशी चर्चा समोर आली आहे. यावर विरोधकांनी टीकासुद्धा केली आहे. मात्र यांच्या या टीकेला भाजप नेते आशिष शेलार यांचे चोख प्रत्युत्तर आले. तर मुंबईतील 6 जागांसाठी आज मतदान होत आहे, याबद्दल आशिष शेलार यांनी प्रतिक्रिया दिली आहे. तर मुंबई ज्या पद्धतीने पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या सभा झाल्या आहेत, त्यांना जो प्रतिसाद दिला तो पाहता मुंबईतील मोठ्या संख्येने मतदानासाठी बाहेर पडतील आणि महायुतीसाठी मतदान करतील असा विश्वास त्यांनी व्यक्त केला होता. तर मुंबई ही आर्थिक राजधानी, त्यामुळे महायुतीसाठी 6ही जागा महत्त्वाच्या आहेत असे त्यांनी नमूद केले आहे. तर निवडणुकीच्या प्रचारादरम्यान खालच्या दर्जाची भाषा विरोधकांनी विशेष उद्धव ठाकरेंना वापरली. त्यामुळे निवडणुकीच्या निकालातही उद्धव ठाकरे गटाचा नंबर खालचाच राहिला असा टोला शेलार यांनी लगावला. तर उद्धव ठाकरे यांनी जी भाषा पंतप्रधान मोदी यांच्यासाठी वापरली ती महाराष्ट्रासाठी चांगली नाही असेही ते म्हणाले. तर शाळेलाही हुशार विद्यार्थी आपल्या अभ्यासावर भर देत असतो असे ते म्हणाले. तर मित्रांनो, याविषयी आपल्याला काय वाटते आम्हाला कमेंट बॉक्सच्या माध्यमातून नक्कीच कळवा आणि चॅनलला अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून असेच नवनवीन व्हिडिओ आणि राजकीय घडामोडी सर्वप्रथम तुम्हाला या चॅनलवरती बघायला मिळतील. तुर्तास धन्यवाद. जय महाराष्ट्र.